चिमुकल्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास व्हावा, त्यांच्यातील कलागुणांना संधी देता यावी या भावनेतून शैक्षणिक आणि सामाजिक, सांस्कृतिक अशा विविध उपक्रमांचं नेहमी आयोजन केलं जातं. आणि या शाळेच्या हाकेला ओ देऊन आपणही प्रत्येक कार्यक्रमामध्ये मोठ्या मनानं सहभागी होता. तुम्हा सर्व पालकांचं तथा जामखेडमधील आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचंही मनस्वी स्वागत आहे. Wisdom Kids English Medium School ही एक प्रभावीपणे या चिमुकल्यांवर संस्कार करणारं, शिक्षण देणारं शैक्षणिक संकुल म्हणून खूप विविध स्पर्धांमधून चमकत आहे. आपण पाहतो आहोत की छोटी छोटी मुलं त्यांच्यामध्ये असणारं टॅलेंट, त्यांच्यामध्ये असणारं कौशल्य अनेक स्पर्धांमधून आपल्याला नक्कीच पाहायला मिळालेलं आहे. पंधरा ऑगस्ट असो, सव्वीस जानेवारी असो, राष्ट्रीय उपक्रम असो, ही शाळा नेहमीच या मुलांच्या भविष्याचा आणि भवितव्याचा विचार करून मोठ्या हिरिरीनं काम करत असते. आणि या यशस्वीतेपर्यंत या शैक्षणिक संकुलाला घेऊन जाणारे आमचे सर्व सहकारी, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तथा या शाळेचा जीव की प्राण असणारे आणि या शाळेवरती जीवापाड प्रेम करणारे तुम्ही सर्व पालक मंडळी, या ठिकाणी तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आहे. उत्सव बालकांचा, जल्लोष आनंदाचा, वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे आपण आपल्या मुलांचं कौतुक पाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. सारेगमपा कारवा, ताक दिनादिन अशा विविध टी व्ही प्रोग्राममधून लहान लहान मुलं नाचताना, त्यांची कला सादर करताना आम्ही पाहतो आणि आमचं मन भरून येतं. कधीतरी असं वाटतं की त्या मंचावर आपलीही मुलं असावी, आपल्याही मुलांमध्ये ते कलागुण आहेत. आणि म्हणून या शाळेनं अतिशय कष्टानं, जिद्दीनं आणि चिकाटीनं या मुलांमधील हे कौशल्य ओळखलं आणि गेल्या अनेक वर्षांपासून हा भव्य दिव्य असा उत्सव आपण जामखेड नगरीत संपन्न करतो आहोत. प्रतिवर्षाप्रमाणेच याही वर्षी आपण आमच्या विनंतीला मान देऊन आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले जामखेडमधील सर्व पंचायत समित्या, नगर परिषद तथा विविध संस्थांचे अधिकारी, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, विविध चळवळीच्या माध्यमातून सोशल वर्क करणारे तुम्ही सर्व अतिथीगण, सन्माननीय पाहुणे, तुम्हा सर्वांचं मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत. देव त्या राहो सदा रंध्रातून संवेदना, रंध्रातून संवेदना.
धमन्यातल्या रुधिरास या खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे, अर्थ या जगण्यास दे. तो बुद्धी दे, तो तेज दे, नव चेतना विश्वास दे, जे सत्य सुंदर सर्वदा आजन्म त्याचा ध्यास दे, आजन्म त्याचा ध्यास दे. सन्माननीय डॉक्टर संजयजी राऊत साहेब, डॉक्टर अँड मेडिकल प्रॅक्टिशनर असोसिएशनचे तालुका अध्यक्ष यांनाही विनंती आहे, आपणही दीप प्रज्वलन करून प्रतिमा पूजन करावं. सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी चळवळीचे नेते सन्माननीय विकीभाऊ सदाफुले यांनाही विनंती आहे, आपणही दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करावं. अलहरम हॉस्पिटलचे सर्वेसर्वा डॉक्टर सादिकजी पठाण साहेब, ॲडव्होकेट अल्ताफजी शेख साहेब, आमचे सामाजिक कार्यकर्ते जुबेरजी शेख, कार्यकर्तृत्व नगरसेवक डॉक्टर झेंडे साहेब, वकील संघटनेचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोदजी राऊत साहेब, सन्माननीय मेजर मुस्तफा शेख साहेब, हे सर्व सन्माननीय मान्यवर. धन्यवाद. प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनानं या दिमागदार अशा सोहळ्याचं प्रमुख मान्यवरांच्या शुभहस्ते उद्घाटन पार पडलेलं आहे. आपणही सर्वच जण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. मी विनंती करेल समोरच्या बाजूला उभ्या असलेल्या आमच्या सर्व मित्रांना, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. आपल्या समोर असलेल्या ह्या खुर्च्या आपली बराच वेळपासून वाट पाहत आहेत. अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आपल्यातल्या आपल्या या चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांना प्रतिसाद देता यावा, त्यांना प्रोत्साहन देता यावं या भावनेतून आपण उपस्थित आहात. या बसा आणि आनंद घ्या. आपण सर्वांनी खुर्च्यांवरती स्थानापन्न व्हावं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, त्याबरोबरच अतिथी देवो भव ही सांगणारी आमची महान संस्कृती. त्या अनुषंगानं या ठिकाणी या मंचावरती विराजमान असणारे काही सन्माननीय पाहुणे, या पाहुण्यांचा परिचय करून द्यायचा म्हटलं तर आपला सांस्कृतिक कार्यक्रमाचा बराच वेळ या ठिकाणी या ओळखीमध्ये जाईल आणि म्हणून यांचं कार्य हीच त्यांची ओळख आहे. आणि यातील सर्व एक एकाचे मनोव्यापारी हे विश्वच होय सहारे, ते तर एकलाची पुरे कृपाचार्य असं म्हणावं. या ताकदीचे आणि या दिमतीचे आपण सर्वजण आहात. विशेषतः या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक सन्माननीय गणेशजी माळी साहेब आपल्या सर्वसामान्य प्रती असलेल्या जिव्हाळ्यातून, आत्मीयतेतून आणि खऱ्या अर्थानं आपल्या चिमुकल्यांचं कौतुक करण्यासाठी ते उपस्थित आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो आणि या मंचावरील सर्व सन्माननीय पाहुण्यांचा एक छोटेखानी सत्कार सन्मान आपण विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं करतो आहोत. या संकुलाचे संस्थापक अध्यक्ष तथा मार्गदर्शक केला आणि या डान्स परफॉर्मन्सनं सर्वांची मनं मोहून टाकली. आपण सर्व रसिक प्रेक्षक, सर्व पालक या ठिकाणी सुंदर असा कार्यक्रमाचा आनंद घेत आहात. या मोबाईलवरती शूटिंग करणाऱ्या सर्व चिमुकल्यांना विनंती आहे, कृपया कोणीही मोबाईलवर शूटिंग करायचा प्रयत्न करू नका. सुंदर अशा क्लिप आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आता झालेल्या सुंदर अशा गाण्यासाठी राधा राधा डान्ससाठी पठाण डॉक्टर यांच्याकडून शंभर रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. जन स्टोर्स यांच्याकडून आता झालेल्या सुंदर अशा गाण्यासाठी शंभर रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. माझा मराठीचे बोल कौतुक अमृताते पैजा जिंके ऐंशी अक्षरे रसिके मिळवेल या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनावर प्रभावित होऊन डॉक्टर संजय राऊत यांच्याकडून दोनशे रुपयांचं बक्षीस या निवेदकासाठी आलेलं आहे. त्यांचाही मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. खरं तर या महाराष्ट्र शूरांचा, वीरांचा आणि महाराष्ट्र कलाकारांचा, या महाराष्ट्रानं प्रेम केलं तुकोबांच्या गाथ्यावर, या महाराष्ट्रानं प्रेम केलं जनाबाईच्या जात्यावर, या महाराष्ट्रानं प्रेम केलं बरका सातारकरणीच्या चाळावर आणि याच महाराष्ट्रानं प्रेम केलं कीर्तनातल्या टाळांवर. नारायणगावच्या विठाबाईपासून ते पंढरपूरच्या विठोबापर्यंतचा हा जीवन प्रवास आपल्या कलाविष्कारातून या महाराष्ट्राला नेहमीच प्रेरणादायी होत असतात. आणि अशा सुंदर कार्यक्रमांमध्ये या मराठी साहित्याची नटलेली सजलेली बावनखणी लावणी, लावण्याचा साज शृंगार करून नटलेली सुंदरशी लावणी आपल्या समोर घेऊन येत आहेत श्रद्धा, रेवा, गौरी, आदिबा आणि वैष्णवी यांच्या कलागुणांनी साकारलेली विविध अंगी विविध ढंगी या मन मंजिरी सुंदर अशी लावणी आपल्यासाठी. नाव स्टार्ट. नसतं दादांनो, प्रत्येक कलाकार या मंचावर येत असतो ती एकच अपेक्षा घेऊन की कुठेतरी माझ्यासाठी टाळी वाजली पाहिजे आणि त्याच उमेदीनं, त्याच हेतूनं या महाराष्ट्राच्या विविध कार्यक्रमांच्या निमित्तानं सूत्रसंचालन करण्याची संधी मिळत असते. कीर्तनापासून, सांस्कृतिक कार्यक्रमांपासून, इंदोरेकरांच्या कीर्तनापासून ते गौतमी पाटीलच्या लावणीपर्यंत विविध कार्यक्रमांचं निवेदन करत असताना तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं मिळालेलं प्रेम हेच माझं पाठबळ. वाचे बर्वे कवित्व, कवित्वी बर्वे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शू जैसा. पुन्हा एकदा आम्ही महाराष्ट्राचा महानिवेदक, निवेदक, सूत्रसंचालक हनुमंत महाराज निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलचा दर्जेदार प्रोग्राम आपण पाहूया स्क्रीनवर.
हॅलो.
Video play.
आणि ज्वारीची कणसं लहरत आहेत. आपण सर्वजण पाहतो या सृष्टी चक्रामध्ये, या निसर्गामध्ये अनेक पशु आहेत, अनेक पक्षी आहेत की जे आपल्या त्या पिकावर डल्ला मारत असतात. कष्ट आपण करतो आणि ते त्यांचं खाऊन जातात. खरं तर ज्याला चोच दिली आहे त्याला चाराही देणारा तोच आहे, परंतु त्या पा-, पक्ष्यांना, पाखरांना हुसकावण्यासाठी आम्ही बुजगावणी लावतो. खरं तर हीच बुजगावणी या स्टेजलाही सजवू शकतात आणि तुम्हालाही भेडवू शकतात. नक्कीच विसडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलची बेहतरीन अशी पेशकश आपल्यासाठी लिलीपुट सॉन्ग घेऊन येत आहेत. साद सय्यद, समर समार मुजाहिद, शौर्य मुजम्मिल, आदर्श साद पठाण आणि शुभम मल्लिका सय्यद मॅम यांनी कोरिओग्राफी केलेलं सुंदर असं super duper song Lilliput song now start. असा परफॉर्मन्स. आता बघा आपली कोणती आहे. अय बुजगावण्यांनो, थोडस पुढे या, फोटोसाठी आपण सर्वांनी उभे राहा. सुंदर असं लिलीपुट सॉन्ग आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. खरं तर वार्षिक स्नेह संमेलन म्हणजे उत्सव आनंदाचा, जल्लोष चिमुकल्यांचा. या लहानग्याच्या आनंदात सहभागी होण्यासाठी आपणही आलात आणि मल्लिका सय्यद मॅम यांना विनंती आहे आपण वरती यावं. अतिशय सुंदर असा अशी कोरिओग्राफी आपण या गीताची केलेली आहे.
इतना चालने को इतना टाइम लगेगा, तब तक जाएगा. ए, इधर से ही thank you.
ठीक आहे मॅम, खूप छान कोरिओग्राफी आणि खूप मोठी संकल्पना आपण मांडली. या छोट्या छोट्या गोष्टींमधूनच मोठे मोठे कलाकार निर्माण होत असतात. या लिलीपॉट लिलीपुट सॉन्गसाठी पाठीमागच्या बाजूला उभे असलेल्या आमच्या सर्व दादांना विनंती आहे आपण पुढे येऊन बसावं. अरे टीव्ही प्रोग्राम पाहत असताना मनाने भुरळून जाणारे आणि शिट्ट्या आणि टाळ्या वाजवणारे आम्ही आता मात्र लांब हात बांधून उभे आहोत. थोडंसं आपल्याही मनाला वाटत आहे आपल्या चिमुकल्यांसाठी आपण एकदा पुढे आलं पाहिजे, त्यांच्यासाठी टाळ्या दिल्या पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. ही तुमची माझी सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. या चिमुकल्यांना घडवणाऱ्या आयांना मनापासून सलाम. अतिशय सुंदर असं प्रोग्राम या ठिकाणी आपण पाहतो आहोत.
त्याच्यामध्ये एकाकडे नाही का व्हाईट सॉक्स नाहीये.
जिच्या कुशीतून जन्म घेतला ती आई ही प्रत्येकाचा साठी देव असते. लहानपणी आई हवी हवीशी वाटते, तिच्याशिवाय एक क्षणही नकोसा होतो.
या जगामध्ये येत असताना जिनं आम्हाला हे जग दाखवलं, नऊ महिने आपल्या पोटात सांभाळलं आणि आपल्यासाठी जिनं जिभेवर ताबा ठेवला, जिनं झोपतानाही विचार केला आणि जिनं नऊ महिने आपल्यासाठी काही स्वप्न पाहिले. आपणही जन्माला आल्यानंतर आपल्याला हातानं खाता येत नाही तोपर्यंत आई लागते, पायानं चालता येत नाही तेव्हाही आई लागते. पण आम्ही चालायला लागलो, बोलायला लागलो, फिरायला लागलो की मग तीच आई नकोशी होते. या सुंदर अशा विचाराला या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रतिभावान शिक्षक आणि विद्यार्थी प्रिय शिक्षक असलेल्या सुमय्या सय्यद मॅम यांनी कोरिओग्राफी केलेला सुंदर अशी नाटिका ड्रामा आपल्यासाठी घेऊन येत आहेत. मा इनाया, प्रचिता, हसनेन, उमेद साद खान, साईम अफान आणि श्रेयस. सुंदर असा ड्रामा मा सुमय्या सय्यद मॅम यांनी कोरिओग्राफी केलेला.
सभी पेरेंट्स
वरती पाहत आहात आणि समोर विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलचा अॅन्युअल टॅलेंट प्रोग्राम या हा जो चिमुकला आहे अतिशय सुंदर असा संदेश विनंती करेल. या बाजूला दाखवून उपयोग नाही, तो त्या बाजूला गेला पाहिजे, कारण त्यावरती मेसेज असा आहे, हर औलाद के नसीब एक अच्छी माँ होती है, हर औलाद के नसीब में एक अच्छी माँ होती है, लेकिन हर माँ के नसीब में हर औलाद अच्छी नहीं होती, अच्छी नहीं होती. आणि आई ही आई असते, प्रत्येक आई ही चांगलीच असते, परंतु प्रत्येक मुलगा हा त्या आईसाठी चांगलाच असेल असं मात्र नाही. खूप कुठल्याही कठीण परिस्थितीला तोंड देऊ शकतो तोपर्यंतच जोपर्यंत आपल्या आईचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आणि म्हणून भूतलावरचा देव असलेल्या त्या आईबद्दलचा हा सुंदर संदेश विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं तुमच्यासाठी. सुख आहे सगळ्यांकडेच, पण ती अनुभवायलाच वेळ नाही. सुख आहे सगळ्यांकडेच विकी भाऊ, पण ते अनुभवायलाच वेळ नाही. इतरांकडे सोडा, स्वतःकडे बघायला कोणाला वेळ नाही. जगण्यासाठी चाललेल्या धावपळीत जगायलाच वेळ नाही. सगळ्यांची नावं मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायलाच कोणाकडे वेळ नाही. कधीतरी मोबाईलची कॉन्टॅक्ट लिस्ट तपासून पहा, चार चार पाच पाच वर्ष आपण फोन केलेले नसतात, एक एक दोन दोन महिने आपण शेजाऱ्याशी बोललेलो नसतो. एवढ्या व्यस्ततेतूनही आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, तुमचं मनापासून स्वागत. आणि आपल्यासाठी सुरू होत आहे सुंदर असा साहित्यिकांनी साहित्यामध्ये मांडलं, चित्रपटांनी आईला चित्रपटामध्ये दाखवलं, तरीही वृद्धाश्रमांची संख्या वाढते आहे आणि ही समस्या या महाराष्ट्राला भेडसावते आहे. प्रत्येक मुलानं आपल्या आईला त्या आईच्या ऋणातून उतराई होण्यासाठी जर प्रेम दिलं, माया दिली आणि वृद्धापकाळातील आधार दिला तर नक्कीच वृद्धाश्रम निघणार नाहीत. वृद्धाश्रम हा या महाराष्ट्राच्या मातीला आणि महाराष्ट्राच्या संस्कृतीला लागलेला कलंक आहे आणि हा कलंक पुसून काढण्यासाठी विसडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलनं आपल्यासाठी पेशकश केलेली बेहतरीन पेशकश, सुंदर असा ड्रामा. या सुंदर कार्यक्रमासाठी शांतीलाल झेंडे. खेड ही माती कर्तृत्ववानांची, जामखेड ही भूमी दातृत्ववानांची. जामखेडला वसा आहे, वारसा आहे तो अनेक दात्यांचा. महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेलं जामखेड फक्त पंचमीसाठी आणि लावणीसाठी प्रसिद्ध नाही, तर महाराष्ट्र हे महाराष्ट्रामध्ये जामखेड हे देणगीसाठीही प्रसिद्ध आहे. अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून मी तुमच्या दातृत्व वृत्तीला या ठिकाणी मनापासून सलाम करतो. विसडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलनं आयोजित केलेल्या सुंदर अशा या प्रोग्राममध्ये आपण स्टेजवरती ज्यांना पाहतोय ते आमचे चिमुकले बाल कलाकार विविध अंगी विविध ढंगी कलागुणांचा आविष्कार घेऊन आपल्या समोर येत आहेत. शिवन्या, सई, दीक्षा, वीरा, सृष्टी, राज करावं तेवढं कौतुक कमीच आहे. या चिमुकल्यांना प्रतिसाद देण्यासाठी सुंदर अशा संध्याकाळला सजवण्यासाठी आपण उपस्थित आहात. खरं तर या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे असं वाटावं इतकं सुंदर जीवन त्या परमेश्वरानं आपल्याला दिलं. आणि म्हणून अशा कार्यक्रमांमधून आपण यावं, बसावं, थोडंसं हसावं आणि या चिमुकल्यांच्या आनंदामध्ये सहभागी व्हावं. हसणं हे सगळ्या आजारांवर एकमेव औषध आहे. हसण्यानं आयुष्य वाढतं, आपल्या हसण्यानं अनेकांच्या जीवनामध्ये हसू फुलत असतं. आणि म्हणून नेहमी खुश राहा, आनंदी राहा. आपणही या ठिकाणी अतिशय आनंदात हा कार्यक्रम पाहता आहात. आता समोर बसलेल्या सगळ्या आमच्या इकडच्या इकडच्या बाजूच्या आमच्या ताईंना विनंती, आता सगळ्यांनी टाळी वाजवायची, पण तुमच्या स्वतःसाठी, दुसऱ्यासाठी नाही. या मुलांसाठी खूप टाळ्या वाजवल्या, आता तुमच्यासाठी एकदा टाळी, कारण तुम्ही नाही तर हा प्रोग्राम नाही, प्रेक्षक नसेल तर कलाकार नाही, प्रेक्षक नसेल तर हा कलामंच नाही, आणि तुमच्याशिवाय हे सगळे कार्यक्रम शून्य आहेत. आणि म्हणून तुम्ही वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात, तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
मॅम, बाटली ती.
ऑडियंस, फिर से एक बार आपको स्क्रीन की ओर देखना है.
महाराष्ट्राची संस्कृती, मार्तंड भैरव त्या खंडेरायाच्या विविध गीतांनी या महाराष्ट्राला दणाणून सोडलं. प्रत्येक घरी साजरा होणारा
ऑडियंस, स्क्रीन की ओर देखना है. वहां पर आपको हमने जो स्कूल में रक्षा
आणि खंडोबा या दोघांचं गीत, सुंदर असं गीत आपल्या समोर घेऊन येत आहेत विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलचे सुपर डुपर कलाकार समर्थ सोनटक्के, अथर्व ओमासे, शौर्य नै. अंतरंगातील भावनांना शब्दबद्ध करत असताना माझ्या सुमधुर अशा वाणीतून तुम्हा सर्वांचं स्वागत, सत्कार, सन्मान करत असतानाच विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या ॲन्युअल टॅलेंट प्रोग्राममध्ये अर्थात दोन हजार चोवीस पंचवीस सालातील वार्षिक स्नेह संमेलनातील शेवटच्या लास्ट अँड बेस्ट गीताकडे आपण जातो आहोत. मायबाप रसिक श्रोत्यांनो, मुखपृष्ठावरचा हा पेला रिकामा आहे आकाशाचा शब्द झेलण्यासाठी. मनात साचलेली जळमट, जळजळ, स्वतःबाबतच्या मोठेपणाच्या भ्रामक कल्पना दूर केल्या म्हणजे हा पेला नव्या विचारांसाठी रिकामा राहतो आणि त्या पेल्यात आकाश उतरतं. अशाच अनेक कलावंतांच्या कला आविष्कारांनी नटलेल्या सजलेल्या या मंचाला स्वीकारत असताना मनाचे रिकामे गाभेरे स्वच्छ केलेत. त्यात मलाही जागा दे मिळाली. पहिला पेला पुन्हा रिता झाला. हा पेला या रसिक श्रोत्यांचे नित्य नूतन प्रेम मिळवण्यासाठी रिताच राहावा असा मला आशीर्वाद द्या. या शाळेला, या संस्थेला, या शैक्षणिक संकुलाला आपण दिलेला प्रतिसाद, आपण दिलेल्या शुभेच्छा आणि आपलं पाठबळ हीच आमची ताकद आहे. विजडम म्हणजे स्वातंत्र्य, विजडम म्हणजे स्वतंत्र. आपल्यापुरतं आपण निर्माण केलेलं, आपल्या चिमुकल्यांसाठी आणि आपल्या मुलांसाठी आपण साकारलेलं. अनेक पाठबळानं, अनेकांच्या पाठबळानं आणि या संस्थेसाठी, या शाळेसाठी जीवाचं रान करणाऱ्या आमच्या सर्व शिक्षकांच्या परिश्रमातून साकारलेलं या वर्षातील सर्वात सुंदर असा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून ओळख मिळवलेला आणि नागेश्वराच्या जामखेड सारख्या पावनभूमीत साकारलेला विजडम किड्स इंग्लिश मीडियम स्कूलच्या ॲन्युअल टॅलेंट प्रोग्राममधील लास्ट अँड बेस्ट परफॉर्मन्स, देशभक्तीपर गीत, आपल्या देशाबद्दलची भावना, दीडशे कोटी लोकांचा सन्मान, अभिमान जागा करत असताना या देशामधील मधील प्रत्येक नागरिकाला या देशाबद्दल आत्मीयता निर्माण व्हावी या भावनेतून साकारलेली बेहतरीन अशी पेशकश.